गहू पिकामध्ये पेरणीनंतर आपण कोणत्या तणनाशकाचा वापर करू शकतो, चला तर पाहूया. मित्रांनो, या ठिकाणी युपीएल कंपनीचं वेस्टा नावाचं एक तणनाशक आहे, अतिशय सुंदर आहे. गहू पे पेरणीनंतर पंचवीस ते पस्तीस दिवसाच्या दरम्यान याचा तुम्ही वापर करू शकता, म्हणजे गहू पेरणीनंतर पंचवीस दिवसांनी. वापराची मात्रा आहे एकशे साठ ग्रॅम दोनशे लिटर पाण्यासोबत एक एकरसाठी. यानंतर आणखीन एक कॉम्बिनेशन आहे, एकतर तुम्ही युपीएलचं वेस्टा वापरा, नसेल तर अल्ग्रिप प्लस टॉस. बघा, अल्ग्रिप नावाचं तणनाशक तुम्ही आठ ग्रॅम घेऊ शकता आणि टॉस त्याच्या टॉस नावाचं तणनाशक त्याच्यामध्ये एकशे साठ ग्रॅम मिसळू शकता. दोनशे लिटर पाण्यासाठी याचं द्रावण तयार करा आणि एक एकरसाठी फवारणीमधून याचा वापर करा. हे देखील आपल्याला पेरणीनंतर पंचवीस ते तीस दिवसाच्या दरम्यान वापरायचं आहे. नसेल तर आणखीन एक तिसरं कॉम्बिनेशन आहे, धानुका कंपनीचं डायनोफॉप नावाचं तणनाशक येतं. पेरणीनंतर पंचवीस ते पस्तीस दिवसानंतर याचा वापर करायचा आहे आणि वापराची मात्रा आहे एकशे साठ ग्रॅम दोनशे लिटर पाण्यासोबत एक एकरसाठी. माहिती व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ लाईक करून हा व्हिडिओ तुमच्या इतर गहू उत्पादक शेतकऱ्यांबरोबर शेअर नक्की करा. आणि तुम्हाला जर गहू पिकाचं लागवड ते काढणी संपूर्ण शेड्यूल खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती आम्हाला लगेच मेसेज करा. धन्यवाद.